Police station Pusad शहर हद्दीत भारतीय बनावटीचे पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा बनविणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. चार इसमांना अटक करून एक लाख एक्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांची कारवाई. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात आरोपी शोध अवघड गुन्हे कारवाईकरिता रात्री पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदार मार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन पुसद येथील सोनू पाटील यांच्या भाड्याच्या रूममध्ये राजकुमार पारधी हा राहत असून त्याच्याकडे काही संशयित इसम आलेले असून ते पाचशे रुपये दराच्या बनावट चलनी नोट तयार करीत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने कौशल्यपूर्वक नवीन पुसद येथील मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन त्याच्या घराच्या चारही बाजूने सापळा लावला असता एक इसम संशयितरित्या हालचाल करीत असताना दिसून आल्याने त्यास पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे सांगून मी सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितल्याने त्याचे समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूममध्ये तीन इसम गोल रिंगण करून त्यांचे समोर व बाजूला पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा, दोन वर्तुळाकार काच तसेच पाचशे रुपयांचे नोटाच्या आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडलच्या सहाय्याने वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटांच्या आकाराचे काळपट कागदाच्या सहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोटा बनवित असल्याचे दिसून आल्याने पंचासमक्ष त्याचे समोरील पाचशे रुपये दराच्या नोटाची पडताळणी केली असता त्याच्या ताब्यात एकूण एकशे सतरा नोट पाचशे रुपये दराच्या चलनी नोटाची प्रखर लाईटच्या उजेडात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोट बनावट असल्याचे दिसून आल्याने नमूद इसम नामे राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, सध्या राहणार नवीन पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तुकाराम दामाजी गुहाडे, राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. भाऊसाहेब आनंदराव पतंगे, राहणार कोंडूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. रामदास किसन भरकाडे, राहणार डोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली असे असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणावरून नोटाच्या आकाराचे कोऱ्या कागदाचे बंडल, वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटाच्या आकाराचे काळपट कागद, दोन गोलाकार काच तसेच पाचशे रुपयाच्या चार बनावट नोटा तसेच एकशे तेरा नोट पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा व इतर साहित्य असे एकूण एक लाख एक्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन इसम नामे राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
तुकाराम दामाजी गुहाडे, राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. भाऊसाहेब आनंदराव पतंगे, राहणार कोंडूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. रामदास किसन भरकाडे, राहणार डोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली व इतर पंडित भालेराव शिवनी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली यांच्या विरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन भिजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार तेजा रणखांब, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिररामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या सदर कारवाई पार पाडली आहे.